भाजपाच्या विशेष संपर्क अभियानाअंतर्गत आज मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू सहभागी झाले. या अभियानात डॉक्टर, अभियंते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपाचे नेते मंगलप्रभात लोढा, शिवसेनेचे राज्यसभा खासदार मिलिंद देवरा, दक्षिण मुंबई मतदारसंघातील शिवसेना उमेदवार यामिनी जाधव आणि महायुतीमधले यशवंत जाधव, भाजपा प्रवक्त्या शायना एन सी हे नेते उपस्थित होते.
पांच साल होम मिनिस्ट्री में रहा हूं. देश का सुरक्षा को लेकर के मुझे पूरा मालूम है कि कांग्रेस पार्टी ने कैसा देश का सुरक्षा को लेकर के कॉम्प्रोमाइज किया. कांग्रेस का नीतिगत हमेशा टेररिस्ट को भला पहुंचाने वाला और देश विरोधी ताकतों के साथ कांग्रेस का तालमेल रहा है. अभी आपने देखा होगा राहुल गांधी का तारीफ पाकिस्तान का सीनियर एक्स मिनिस्टर उसका तारीफ करते हैं और जितना टेररिस्ट को क्लीन चिट देने का काम ये कांग्रेस पार्टी ने किया है.
विकसित भारत आणि विशेष संपर्कचं महत्त्व हेच आहे की जितकी गट आहे, जितकी ग्रुप्स आहे, एन जी ओज आहे, डॉक्टर्स, लॉयर्स, सगळ्यांशी आम्ही संपर्क करू. आणि आज किरण रिजिजूजी इकडे मुंबईमध्ये सगळ्यांना भेट भेट करून प्रधानमंत्रीच्या एक जे मोहीम आहे ट्वेंटी फॉर्टी सेवनसाठी त्याच्याबद्दल बोलतात.